नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
नमस्कार, मी प्रिया रातांबे, जनसंपर्क अधिकारी, सिडको. आपल्या सर्वांना माहीतच आहे की new financial year 2025-26 हे सुरू झालेलं आहे आणि याच अनुषंगाने सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक श्री विजय सिंगल साहेब यांनी सुद्धा सिडकोचं बजेट सादर केलेलं आहे. मला आपल्याला सर्वांना सांगताना अत्यंत आनंद होत आहे की हा सिडकोचा इतिहासातला सर्वात मोठा बजेट आजपर्यंत हा सादर केलेला आहे. हा बजेट एकूण 14,130 कोटी रुपयाचा असून या बजेट अंतर्गत विविध प्रकल्पांसाठी म्हणजेच एअरपोर्ट, मेट्रो, नैना आणि आपल्या सर्वांचा आवडीचा विषय म्हणजे सिडको हाऊसिंग प्रोजेक्ट्स या सगळ्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी मोठी तरतूद ठेवण्यात आलेली आहे. सिडकोचा बजेट हा सादर करताना सर्वसामान्यांचा विचार नक्कीच करण्यात आलेला आहे आणि हीच आशा बाळगतो की हा सर्वसामान्यांसाठी फलदायी ठरेल.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.